येत्या श्रावण वद्य अष्टमीला मध्यरात्री आपल्या देवघरातल्या रंगनाथरूपी बाळकृष्णाची अशी पूजा अवश्य करा. यामुळे आपल्या घरात सकारात्मकता येईल, घरातील मुलाबाळांना दीर्घायुष्य लाभेल, तसेच कुटुंबात कुणीही अपत्यहीन राहणार नाही, आपला परिवार सदैव बाळगोपाळांनी भरलेला राहील. तर नमस्कार मंडळी,मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये आपणास जन्माष्टमीविषयी पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. तेव्हा तुम्हाला करायचं काय आहे की फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायचा आहे आणि जमल्यास कमेंट्समध्ये तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय ते नाव लिहायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, पहिल्यांदा आपण जन्माष्टमीची नेमकी तारीख काय किंवा पूजा कधी करायची याचा गोंधळ दूर करून घेऊ. बघा, जन्माष्टमीचा उपवास हा एकादशीप्रमाणेच केला जातो. जन्माष्टमीचा उपवास करणाऱ्याला वर्षातल्या चोवीस एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. मला सांगा, तुम्ही स्मार्त आणि भागवत एकादशी ही दोन नावं ऐकली आहे ना? बऱ्याच वेळा काय होतं की एका पाठोपाठ दोन एकादशी असतात, स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी. त्यावेळेस सुद्धा आपल्याला प्रश्न पडतो की कोणती एकादशी आपण करायची. तर पहा, आपण संसारी माणसं करतो ती भागवत एकादशी आणि जे लोक साधू संत आहेत, ऋषीमुनी आहेत, संन्यासी आहेत किंवा जे गृहस्थाश्रमामध्ये नाहीत किंवा जे शैवपंथीय आहेत ते स्मार्त एकादशी करतात. त्याचप्रमाणे इथे जो जन्माष्टमीचा पंधरा ऑगस्ट की सोळा ऑगस्ट हा गोंधळ झालेला आहे, तर त्याचंही उत्तर हेच आहे की तुम्ही शैवपंथीय असाल तर जन्माष्टमीची पूजा आणि उपवास पंधरा ऑगस्टला शुक्रवारी करा. म्हणजे हेच की शुक्रवारी दिवसभर आणि रात्रभर उपवास करून तो उपवास तुम्ही शनिवारी सोळा तारखेला सकाळी सोडा आणि पूजा शुक्रवारी रात्री बारा वाजेनंतर सुरू करून ती साधारणतः अर्ध्या तासामध्ये आटोपून घ्या. तुम्ही वैष्णवपंथीय किंवा संसारी व्यक्ती असाल तर शनिवारी दिवसभर आणि रात्रभर उपवास करून तो उपवास रविवारी सकाळी सोडा. सोळा तारखेला मध्यरात्री बारा नंतर पूजा सुरू करून तुम्ही ती पुढच्या अर्ध्या तासामध्ये आटोपून घ्यावी. मध्यरात्री जन्माष्टमीची पूजा करून आपण देवापुढे नैवेद्याला ठेवलेला एखादा पदार्थ प्रसाद म्हणून खाऊन उपवास सोडला तरीसुद्धा चालतं. आणि हो, तुम्ही शैव किंवा वैष्णव पंथ यापैकी काहीच मानत नसाल आणि फक्त जन्माष्टमीच्या निमित्ताने श्रद्धापूर्वक भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस साजरा करू इच्छितात, तुम्हाला जन्माष्टमीची पूजा करायची आहे, तर तुम्ही उपवास आणि पूजा पंधरा किंवा सोळा ऑगस्ट यापैकी कोणत्याही दिवशी केली तरी ती लागू होईल. कारण जन्माष्टमी हा सप्तमी, अष्टमी आणि नवमी असे तीन दिवस साजरा होणारा सण आहे. उपवास करताना सात्विकता पाळावी. आपल्यामुळे कोणत्याही जीवाला त्रास होईल, हानी पोहोचेल किंवा हिंसा घडेल असे वर्तन टाळावे.
व्रतादरम्यान दिवसा झोपू नये, तसेच ब्रह्मचर्य आवर्जून पाळावे, खोटे बोलू नये, परान्न टाळावे, वृक्षतोड टाळावी. उपवास करताना फळे, दूध, दही, ताक, साबुदाणा, बटाटा, रताळे, भगर, शेंगदाणे इत्यादी पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. उपवास करत नसाल तर तुमच्या या दिवशीच्या जेवणामध्ये तसेच नैवेद्याला कांदा लसूण अजिबात वापरू नका. मासिक धर्म तसेच सोयरसुतक यासारख्या अडचणी असतील तर फक्त तुम्हाला उपवास करता येईल, कारण या प्रकारच्या परिस्थितीमध्ये पूजा अर्चा अजिबात करत नाहीत. पूजा ही मध्यरात्री बारा नंतर करतात, त्यामुळे पूजेसाठी लागणारं सर्व सामान जमवून ठेवा, म्हणजे ऐनवेळी गडबड होत नाही. दिवसभर तुमच्याकडे असेल, रात्री आपल्याला पूजा करायची आहे तर संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही पूजेची थोडी थोडी तयारी करून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला मुहूर्ताची वेळसुद्धा योग्य प्रकारे साधता येईल. बाळकृष्णासाठी नवीन पोशाख, दागिने, पाळणा, नैवेद्यासाठी लोणी, खडीसाखर, दहीभात, खवा किंवा पेढा, गोपाळकाला, पोहे, पंजिरी, लाह्या, सुकामेवा, फळे इत्यादी गोष्टी आपल्याला पूजेकरता लागतील. तसेच अष्टमीला तुळशीपत्र तोडत नाहीत, त्यामुळे आदल्या दिवशीच ते तोडून ठेवा. विकत आणायचं असेल तर अष्टमीच्या दिवसभरात तुम्ही तुळशीची पानं आणून ठेवलीत तरीही चालेल. पिवळ्या फुलांनी श्रीकृष्ण जन्माच्या पूजेची आरास करा. आसनाभोवती गोपद्म, शंख, चंद्रसूर्य, चक्र, गदा यांची रांगोळी काढा. उंबरठ्याला या दिवशी हळदीचे लेपन केले तरीही चालेल. रात्री जेव्हा आपण पूजेला सुरुवात करू तर दिवा लावल्यानंतर लगेचच एक रुपयाने काकडीचा देठाकडचा थोडा भाग कापून घंटानाद करत बाळकृष्णाच्या नावाचा नामघोष करत त्यांचा जन्म करून घ्या. जोपर्यंत काकडी कापत नाही तोपर्यंत बाळकृष्ण फुलांच्या टोपलीमध्ये किंवा पिवळ्या कापडाने झाकून ठेवण्याची पद्धत आहे. बाळकृष्णाचा जन्म झाला की लगेचच बाळकृष्णाला स्नान घालून नवीन पोशाख, मुकुट, दागिने घालून नटवा आणि अष्टगंध लावून आसनावर ठेवा. तुळशीपत्र वाहून पूजा करा. धूपदीपांनी ओवाळून नंतर त्यांना सजवलेल्या पाळण्यात बसवून झोका द्या. श्रीकृष्ण जन्माचे पाळणागीत म्हणा. बाळकृष्णाला पाळण्यात बसवल्यानंतर सुद्धा पुन्हा औक्षण केले तरीही चालते. नैवेद्य दाखवा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुळशी माळेवर तुम्ही हा जप करू शकतात. दोन्ही हात जोडून केलात तरीही चालेल किंवा तुम्ही एकशे आठ या संख्येमध्ये शेंगदाणे घेतले तर एका वाटीमध्ये ते एकशे आठ शेंगदाणे ठेवायचे. एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणायचा आणि तो शेंगदाणा दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचा. पुन्हा दुसरा शेंगदाणा घ्यायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आणि तो दुसरा शेंगदाणा सुद्धा वाटीमध्ये टाकायचा. या पद्धतीने तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता येईल.
गीतेतला कोणताही एक अध्याय तुम्ही या दिवशी वाचू शकतात. जसं की अष्टमी तिथी आहे तर तुम्हाला आठवा अध्याय देखील वाचता येईल किंवा तुम्ही पंधरावा, अकरावा यासारखा एखादा प्रचलित अध्याय आहे की ज्यांना खूप जास्त महत्त्व दिलं जातं गीतेतल्या या अध्यायांना, तर ते तुम्ही वाचलेत तरीही चालेल. कृष्णाच्या गवळणी असतील, भजनं असतील किंवा गाणी असतील तर ती गात रात्रभर जागरण सुद्धा करू शकतात. जागरण करू शकत नसाल तर पूजा संपवून हरिपाठ म्हणा आणि झोपून घ्या. ज्यांना मूलबाळ होत नाहीये त्यांनी देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहम शरणम गतः हा संतान गोपाल मंत्र नक्की म्हणा. हवं तर कमेंटमध्ये मी तुम्हाला हा संतान गोपाल मंत्र पिन करून देते. आणि हो, रात्रीत सगळ्या सेवा आणि पूजा करणं एकदमच तुम्हाला शक्य होणार नसेल तर या सेवा तुम्ही दिवसा देखील करून घेऊ शकता. फक्त पूजा जी आहे ती रात्री बारा वाजून चार मिनिटांनी सुरू करून बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत संपवावी. उपवास जर दुसऱ्या दिवशी सकाळी सोडणार असाल तर देवाला स्नान घालून देव्हाऱ्यात बसवा, महानैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडू शकतात. जन्माष्टमीच्या पूजेतलं तुळशीपत्र तसेच गोपाळकाल्याच्या दिवशी फोडली जाणारी दहीहंडी, तर त्या दहीहंडीच्या मडक्याचा तुकडा आपल्या घरातल्या पिठाच्या डब्यात आठवणीने ठेवा. कारण जन्माष्टमीच्या पूजेत वापरलेलं तुळशीपत्र भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने अजूनच पवित्र होतं, दिव्य मानलं जातं आणि दहीहंडीच्या मडक्याचा तुकडा सुद्धा तेवढाच शुभ मानला जातो. या गोष्टी आपण आपल्या घरातल्या पिठाच्या डब्यात ठेवल्यामुळे आपल्या घरात अन्नधान्याची सदैव बरकत राहते अशी या मागची मान्यता आहे. जन्माष्टमीला गायीची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो. तुमच्या घराच्या आसपास कुठे गोठा असेल, गोशाळा असेल किंवा तुम्ही शेतकरी असाल तर आवर्जून सगळ्यांनी मिळून गाईला थोडा थोडा चारा अवश्य घाला. आपल्या घरामध्ये तसेच व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी या दिवशी गायीची मूर्ती नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी मोरपंख ठेवणे अतिशय चांगले मानले जाते. जन्माष्टमीच्या निमित्ताने रात्री चंद्राला अर्घ्य देऊन त्याची पूजा जरूर करा. तसेच नवरा बायकोतील नातेसंबंध अधिक मधुर व्हावे यासाठी प्रत्येक जोडप्याने आपल्या झोपण्याच्या खोलीत राधाकृष्णाचा फोटो अवश्य लावावा. समुद्र मंथनातून निघालेल्या चौदा रत्नांपैकी एक असलेले पारिजातकाचे झाड भगवान श्रीकृष्णांनीच पृथ्वीवर आणले याची एक धार्मिक कथा सांगितली जाते. त्यामुळे जन्माष्टमीच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या अंगणामध्ये पारिजातकाची एखादी बी किंवा छोटेसे झाड जरूर लावा. नर्सरीमध्ये तुम्हाला हे झाड मिळून जाऊ शकते किंवा आता सध्या पावसाळा आहे, ज्यांच्याकडे पारिजातकाचं झाड असेल तर त्या मोठ्या झाडाखाली देखील छोटी छोटी रोपं उगवलेली असतात, तिथून तुम्ही ते आणू शकता आणि तुमच्या घरी तुमच्या घराच्या अंगणामध्ये ते लावू शकता. यामुळे तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहील. आरोग्याच्या दृष्टीने देखील पारिजातकाची फुलं खूप उपयोगी ठरतात. सध्याचा ऋतू हा पारिजातकाला फुले येण्याचा आहे, तर पारिजातकाची फुले तुम्ही जन्माष्टमीची पूजा करण्यासाठी सुद्धा वापरू शकतात.
मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जन्माष्टमीची संपूर्ण माहिती सांगितली. त्यामध्ये पूजाविधी असेल, उपवास करण्याची योग्य पद्धत असेल, उपवास कधी सोडावा, त्याचबरोबर आपण जन्माष्टमीच्या निमित्ताने कोणकोणते उपाय करू शकतो याबद्दल देखील सांगितलं. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. आता आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिलात, माहिती ऐकलीत त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि जन्माष्टमीच्या मनापासून शुभेच्छा. रामकृष्ण हरी.